त्या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजे. हे आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. त्या शेतकऱ्याच्या मेल्या तो हा शेतकरी इथं इकडे यावं, याच्या चेहऱ्यावर बघा हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या 5 म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि 6वी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडते. काय करायचं या गरिबांनी? त्या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजे. हे आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होते. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखर उलट टांगून मारलं पाहिजे. पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसाने काय करायचं? मी जाणार आता MSEB मध्ये.
मागील 2 ते 3 दिवस अशी एक चर्चा होती.